दादरमध्ये कबूतरखाना तोडण्यासाठी आलेल्या बीएमसीच्या पथकाला विरोधाचा सामना करावा लागलाय आणि त्यामुळे ही कारवाई आता लांबणीवरती पडलेली आहे. कारवाईसाठी स्थानिकांनी तीव्र विरोध केला आहे, त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जमावानं विरोध केल्यानंतर पालिकेनं कबूतरखाना तोडला की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
कबूतरखान्यांमुळे श्वसनाचे आजार आहे ते वाढत आहेत, त्यामुळे कबूतरखान्यांवर निर्बंध आणण्यासाठी अनेकांनी तक्रारी केल्या होत्या आणि यामुळे आता मुंबईतील जे कबूतरखाने आहेत, विशेष करून दादरमधील हा कबूतरखाना या ठिकाणी खाद्यपदार्थ कबुतरांना टाकण्यासाठी प-, प-, परवानगी नाकारलेली आहे. त्यानंतर काल या ठिकाणी रात्री उशिरा पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी जाळी लावण्याचा प्रयत्न केला असता या ठिकाणी स्थानिकांनी या, या संपूर्ण प्रकरणाला विरोध केलेला आहे आणि त्यामुळे आज देखील पुन्हा एकदा या ठिकाणी पालिकेचे कर्मचारी असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. याशिवाय पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला दुसरीकडे कुठेतरी याबाबतची जागा आहे ती उपलब्ध करून द्यावी अशा पद्धतीची मागणी देखील या ठिकाणी केली जात आहे. पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.